देश व राज्यातील विविध महत्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार टाइम्स या ब्लॉगस्पॉट फेसबुक न्यूज पेपर व युट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद आणि आपल्या आरक्षणाच्या मागण्या यांच्या त्याला आव्हान मराठवाड्याच्या भूमीमध्ये तर डायरेक्ट लोक एकदम फ्रंटला आली आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये बिहाइंड कर्टन राहून या लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं आमच्या आव्हानाला प्रतिसाद दिला सर असं तुमचा आता मंत्रिपदाचा जो आहे तो विषयकडे प्रश्न तो, तो गा तुम्हाला काय बोलायचं त्याच्यावर असं आहे मी मंत्रिपद वगैरे मागितलेलं नव्हतं किंवा कुठले काही एका पत्रकारांनी प्रश्न विचारला की तुम्हाला एम एल सी मिळणार आहे खरं का मी म्हणाले एम एल सी वगैरे काय अर्ध्या लोकसंख्येचा वाईस आहे यायचं तर या सगळ्या लोकांना न्याय देण्यासारखं एखादं चांगलं महत्वाचं पद मिळावं त्यामुळे एम एल सी वगैरे नाही आणि माझा हेतू हा ओबीसीच्या मनामध्ये इन्स्पायरेशन म्हणजे एक चांगली ऊर्जा निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून बोललेलं ते माझं वक्तव्य होतं आणि उत्स्फूर्त होत आम्ही मुख्यमंत्री जर बदलू शकत असेल आम्हाला एम एल सी वगैरे मंत्रीपद वगैरे काय या सगळ्या लोकांना न्याय देणारी व्यवस्था किंवा मुख्यमंत्र्यांनी आमची कामं करावीत आमचं आंदोलन कुठल्या पदासाठी आणि कुठल्या मंत्रीपदासाठी मंत्री नाही तर महाराष्ट्रातल्या पन्नास ते साठ टक्के ओबीसीच्या हिताचे निर्णय घेण्यासाठी आमचं हे आंदोलन आहे आणि भविष्यात ते ठरल माझं सत्ता अंतिम मा आहे हे, हे मान्य आहे परंतु एवढ्या अशा छोट्या गोष्टीवरती आम्ही थांबणारे नाही आहोत तर महाराष्ट्रामध्ये समग्र ओबीसीचा लढा आणि महाराष्ट्राच्या गावगड्यातल्या शोषित वंचित पीडित मग तो ओबीसीच असेल असं नाही तर महाराष्ट्रातल्या हर एक जातीमधल्या शोषितांचा वंचितांचा शेतकऱ्यांचा कामगारांचा लढा इथून पुढच्या कालावधीमध्ये या महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळेल सर तुमच्याबद्दल अपेक्षा लोकांची आता खूप वाढली असं वाटते का नाही अपेक्षा वाढू शकतात परंतु मला असं म्हणायचं आहे की आपली ही चळवळीला कुठं बाधा येता कामा नये कारण सत्तेमध्ये जाणाऱ्या लोक गेल्यानंतर चळवळ कुठेतरी थांबलेली पाहायला मिळते किंवा चळवळीच्या मागण्या त्या माणसांच्या हातून किंवा त्या मंत्रिपदाकडून पूर्णत्वास जाताना दिसून येत नाहीत आजपर्यंतचा असा अनुभव आहे त्यामुळे आम्ही चळवळ कशी मजबूत होईल चळवळ पुढे कशी जाईल या दृष्टिकोनातून आम्ही काम करतो पुढचं काय लढा आहे आपलं आता पुढचा लढा आहे आताचं पंचायत राजमधलं आरक्षण आपल्याला परत मिळवून घ्यायचं आहे ते कोर्टामध्ये पेंडिंग आहे मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतल्या घेतल्या पाचव्या दिवशी आम्ही मुख्यमंत्र्यांना आमचं पंचायत राजमधलं आरक्षण सज्जन झालं पाहिजे आणि पंचायत राजच्या निवडणुका तुम्ही कधी घेणार आहात तुम्ही कोर्टाला काही निवेदन देणार आहात का फास्ट फास्ट्रॅकवर केस चालवायला लावणार आहात का आणि ओबीसीचं आरक्षण पूर्ववत तुम्ही कधी करणार आहात या प्रश्नासाठी आम्ही कोणीही मुख्यमंत्री होत त्या मुख्यमंत्र्यांच्या दालनासमोर आम्ही जाऊन बसणार आहोत आपल्या हक्काचे पत्रकार टाइम्स न्यूज चॅनेल ला सबस्क्राईब करा धन्यवाद